विसंगत घटक ओळखा म्हणून असा प्रश्न दिलेला आहे आणि चार घटक दिलेले आहेत. तर कसे ओळखायचे विसंगत घटक? तर सर्वप्रथम ए बी सी डी यांचे तुम्हाला जर सिक्वेन्स माहिती असेल तर जास्त बरं पडतं. तर इथे बघा ए बी डी पहिला ऑप्शन लिहिला मी, दुसरा ऑप्शन इथे लिहितो, काय दिलेलं आहे EFH, तिसरा ऑप्शन इथे लिहितो I जे आणि के, त्याच्यानंतर चौथा ऑप्शन इथे लिहितो एल एम ओ. ए येतो एक नंबरला, बी येतो दोन नंबरला. इथे तुम्ही जर पाहिला की तीन नंबर स्किप केलेला आहे आणि इथे काय आलेला आहे चार नंबर. ठीक आहे. ई एफ तुम्ही डायरेक्ट अशी सिरीज जरी म्हटलं तरी चालेल. ए बी सी, सी गायब आहे, डी लिहिला. ई एफ जी, जी गायब आहे, एच लिहिला. I J K, I J केच आहे, त्याच्यामुळे इथे कुठला स्किप नाही आहे. एल एम एन, एन इथे गायब आहे. तर तुमचं काय असणार आहे ऑप्शन तीन, हे तुमचं काय असणार आहे उत्तर. तरीसुद्धा तुम्ही ह्याने सुद्धा सॉल्व्ह करू शकता. ई येतो पाच नंबरला, हा येतो सहा नंबरला, हा येतो आठ नंबरला, म्हणजे याच्यामध्ये सात मिसिंग आहे. दहा इथे काय येईल, आय येतो नऊ नंबरला, जे येतो दहा नंबरला आणि के येतो अकरा. नऊ दहा अकरा सलग आलेले आहेत. एल येतो अक बारा नंबरला, एम येतो तेरा नंबरला, इथे चौदा नंबर गायब आहे आणि इथे आला पंधरा नंबर, ओ येतो पंधराला. तर तुम्ही कसंही सॉल्व्ह केलं तर ऑप्शन क्रमांक तीन ह्याचं उत्तर काय असणार आहे I जे के, कारण की हे सलग आहेत. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपलं एक टेलिग्राम ग्रुप आहे, ॲट the rate गणितच गणित असं सर्च करा टेलिग्रामवरती, गणितच गणित वन असं जर सर्च केलं तर तुम्हाला टेलिग्राम ग्रुप भेटेल. त्यावरती तुम्ही काय तुमचे मॅथ्सचे डाऊट मला पाठवू शकता, त्याचं व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवलं जाईल. प्लस जो ज्यांना आमच्या चॅप्टर वाईज व्हिडिओजमध्ये इंटरेस्ट असेल, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर हे जे चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत तुम्हाला फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहेत. यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. धन्यवाद.